नमस्कार, आज आपल्याला addition of decimals or decimal fractions पाहायचं आहे. मी काही एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. तर आता हे आपलं फर्स्ट एक्झाम्पल आहे. तर आता ही addition करताना नेहमी लक्षात ठेवा, डेसिमलच्या खाली डेसिमल येऊ द्यायचा, म्हणजे फर्स्ट नंबरच्या डेसिमलच्या खाली सेकंड नंबरचा डेसिमल नेहमी येऊ द्यायचा. आता फर्स्ट नंबर आपला काय आहे, वन पॉईंट टू प्लस आता सेकंड नंबर काय आहे, थ्री पॉईंट फोर. तर इथे बघा, मी डेसिमलच्या खाली डेसिमल येऊ दिला आणि आता बाकीची जी addition करायची आहे ती नॉर्मल ॲडिशनसारखीच करायची आहे आपल्याला. फर्स्ट आणि नेहमी addition करताना या साईडने जायचं आहे. फोर प्लस टू किती येईल, फाईव्ह सिक्स, सिक्स येईल. आता परत जिथं डेसिमल होतं तिथंच डेसिमल द्यायचं आहे आपल्याला ॲडिशनमध्ये पण. आणि नंतर थ्री प्लस वन किती येईल, फोर. तर फोर पॉईंट सिक्स हे आन्सर आलेलं आहे. आता इथे बघा, अरेंज करताना जर नंबर्स जरी कमी जास्त आले तरी नेहमी लक्षात ठेवा की डेसिमलच्या खाली डेसिमल येऊ द्यायचा. इकडे जरी किती नंबर असतील डेसिमलचे आणि या साईडला जरी किती नंबर असतील तरी डेसिमलच्या खाली डेसिमल. आता काय फर्स्ट नंबर आहे झिरो पॉईंट सेवन प्लस आता सेकंड नंबर आहे झिरो पॉईंट झिरो एट, तर झिरो पॉईंट आता डेसिमलच्या खाली किंवा पॉईंटच्या खाली पॉईंट दिलेला आहे मी झिरो एट. आता ही मान मांडणी जी करतोय ना आपण ॲडिशनची तीच मेन आहे. डेसिमलच्या खाली डेसिमल येऊ द्यायचा आहे. आणि आता इथे बघा, इथं सेवनच्या नंतर कोणताच नंबर नाही आहे, तर ॲज it is इथं एट लिहिलं तरी पण चालेल ॲड करताना, नसेल तर इथं झिरो लिहून घ्या तुम्हाला कळण्यासाठी. आता इथं सेवनच्या या साईडला किती जरी झिरो दिले तरी सेवनची व्हॅल्यू बदलणार नाही, ह्याची व्हॅल्यू झिरो पॉईंट सेवनच राहील. आणि इथं एटच्या नंतर किती जरी झिरो दिले तरी याची व्हॅल्यू बदलणार नाही. तसंच आपल्या ज्या नॉर्मल नंबर्सच्या या साईडला किती जरी आपण झिरो दिले तर याची व्हॅल्यू चेंज होत नाही. आता इथे ॲड करताना आपण इथं तुम्हाला कळण्यासाठी झिरो लिहून घेतला, झिरो प्लस एट एट आलं. आता सेवन प्लस झिरो सेवन येईल, डेसिमलच्या खाली डेसिमल आणि इथं झिरो. तसंच डेसिमलच्या खाली आपण डेसिमल लिहून घेऊया. फर्स्ट नंबर आहे five point eight plus three point four, डेसिमलच्या खाली डेसिमल लिहिलेला आहे. आता फर्स्ट ऑफ ऑल डेसिमलच्या या साईडची addition, तर फोर प्लस एट, तर एट प्लस फोर करूया, ट्वेल्व येईल. तर ट्वेल्वचा टू इथं हा वन वरी कॅरी केला, हा वन जरी इकडे कॅरी केला तरी इथं डेसिमलच्या इथं डेसिमलच येईल. तर हा कॅरी केलेला वन प्लस फाईव्ह सिक्स येईल आणि सिक्स प्लस थ्री नाईन येईल. तर हे आपला ॲन्सर येईल. तर आता next zero point twenty nine plus आता इथं परत डेसिमलच्या खाली decimal zero point thirty six.
नाईन प्लस सिक्स किती येईल? फिफ्टीन येतं. तर फिफ्टीनचा फाईव्ह इथे लिहिला, हा वन वरी कॅरी केला. तर आता one plus three sorry one plus two three आलं, थ्री प्लस थ्री सिक्स आलं. तर झिरो पॉईंट सिक्स्टी फाईव्ह याचा आन्सर आलेला. आपण अरेंजमेंट करूया. फर्स्ट नंबर आहे zero point seventy five plus आता सेकंड नंबर आहे ten point four four two five. तर आता नेहमी पॉईंटच्या खाली पॉईंट येऊ द्यायचा. इकडं टेन लिहून घ्यायचा, हा टेन आणि इथं फोर टू फाईव्ह. तर नंबरच्या खाली नंबर येऊ देते मी, हे बघा इथे, म्हणजे आपली Addition चुकणार नाही. प्लस टू, आता टूला पॉईंटच नाही तर टू, इथं टे टेन लिहिले आहे आणि टेनच्या झिरोच्या खाली मी टू येऊ दिले. आता इथं पॉईंट काहीच नाही आहे, काहीच नाही म्हणजेच काय असतं, झिरो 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 असतं. मांडलं तरी चालेल, नाही मांडलं तरी चालेल. तर तुम्हाला समजण्यासाठी मी इथं सगळीकडे झिरो मांडते. आता हे आपण ॲड करूया. तर काय येईल, five plus zero plus zero five येईल. इथे परत फाईव्ह प्लस टू सेवन येईल, सेवन प्लस फोर एलेवन येईल. तर एलेवनचा वन इथे, हा वनवरी कॅरी केला, पण one plus zero one plus two three आणि हा वन. आता इथे वन सिंगलच येईल, इथं पण झिरो असतो आणि इथं पण झिरो असतो. हे फर्स्ट नंबर आहे zero point zero zero seven plus आता सेकंड नंबर आहे एट पॉईंट फाईव्ह. तर पॉईंटच्या खाली बरोबर मी पॉईंट येऊ दिला आहे, बाकीचे नंबर्स एकमेकाच्या बरोबर खाली. आता थर्टी पॉईंट झिरो एट, तर थर्टी, आता थ्री थर्टीचा हा झिरो बरोबर एटच्या खाली आलेला आहे आणि हा ह्या थ्रीच्या वर काहीच नाही, कारण इकडे कोणता नंबर नाही आहे. पॉईंटच्या खाली पॉईंट येऊ दिला झिरो एट. तर ही जी मांडणी जर आपण व्यवस्थित केली ना तर आपली Addition नाही चुकणार. तर आता जिथे तुम्हाला नाही कळत आहे तिथं झिरो देऊन टाकले तरी चालतील. इथे एक झिरो, इथे एक झिरो, इथे एक झिरो, तर कारण ह्या झिरोला व्हॅल्यू नाही आहे. आणि इथे थ्रीच्या वरी पण झिरो दिली तर ह्या झिरोंना पण व्हॅल्यू नाही आहे, कारण एटच्या इकडे किती झिरो दिले तर चालतील आणि पॉईंटच्या नंतरच्या नंबरला नंबरच्या इकडून किती पण झिरो दिले तरी पण चालतील. तर seven plus zero plus zero seven, eight plus zero plus zero eight, five plus zero plus zero five, पॉईंटच्या खाली पॉईंट. आता eight plus zero plus zero eight आणि इथं थ्री. तर हे इतकं सिम्पल एक्झाम्पल आहे. एक्झाम्पलमध्ये nine hundred and five point five हा फर्स्ट नंबर आहे, प्लस ट्वेंटी सेवन. तर ट्वेंटी सेवन कुठं लिहायचा, नाईन हंड्रेड फाईव्हच्या, तर इथे बरोबर झिरो फाईव्हच्या खाली ट्वेंटी सेवन लिहितो आपण ॲडिशनमध्ये.
प्लस आता इथं वन नाईन आणि सेवन. तर ही जी मांडणी जर आली ना तुम्हाला व्यवस्थित तर तुमची addition नाही चुकणार. तर अजून एकदा बघा, नाईन हंड्रेड झिरो फाईव्हच्या बरोबर ह्या झिरो फाईव्ह हे आहे युनिट टेन्स प्लेस, त्याच्याबरोबर खाली twenty seven unit tens place त्याची पॉईंटच्या खाली पॉईंट. आणि आता इथं फाईव्हच्या खाली बरोबर वन, पॉईंटच्या नंतरचा पहिला नंबर बरोबर पॉईंटच्या नंतरचा पहिल्या नंबरच्या खाली आला पाहिजे. आता हे ॲड करूया आपण. Zero plus seven seven, zero plus nine nine, one plus five six, पॉईंटच्या खाली point, five plus seven twelve येईल. हा वनवरी कॅरी केला, वन प्लस टू थ्री आलं आणि इथं काहीच नाही म्हणजे झिरो असतो. तर हे याचा ॲन्सर येईल. आता इथे पण मांडणी करताना व्यवस्थित मांडणी करा. थर्टी नाईन प्लस आता इथं आहे seven hundred, zero seven hundred, तर सेवन हंड्रेडचे जे दोन झिरो आहेत ते बरोबर थर्टी नाईनच्या खाली, हा सेवन इकडे पॉईंटच्या खाली पॉईंट. आता इथे थर्टी नाईन नंतर पॉईंट नाहीच आहे, तर इथं फक्त हा सेवन हंड्रेड नंतर टू पॉईंट्स आहेत, तर इथं थर्टी नाईन नंतर आपण टू झिरो देऊन घेऊया. तर हे काय येईल, फाईव्ह येईल यांची झिरो आणि फाईव्हची addition, झिरो आणि सिक्सची addition सिक्स येईल, पण नाईन आणि झिरोची addition नाईन येईल आणि थ्री आणि झिरोची addition थ्री येईल आणि सेवन, इथं वरी झिरो लिहिलं तरी चालतं. हे याचा ॲन्सर येईल. आता इथे पण या एक्झाम्पलमध्ये फर्स्ट नंबर आहे फोर्टी प्लस आता सेकंड नंबर आहे ट्वेंटी सेवन, तर आपण टू डिजिट नंबर आहे फोर्टीच्या बरोबर खाली, फोर्टीच्या नंतर पॉईंट नाही आहे तर आपण झिरो झिरो देऊ शकतो. ट्वेंटी सेवन पॉईंट सेवन आहे. आणि आता थर्ड नंबर आहे टू पॉईंट, आता टू पॉईंट टू हा नंबर बरोबर सेवन आणि झिरोच्या खाली two point four five one, ही याची अरेंजमेंट करायची. आणि आता उरलेल्या ठिकाणी सगळीकडे आपण झिरो देऊन घेऊया, आपल्याला addition सोपी जावी म्हणून. आता ॲड करूया, वन येईल इथे, इथे फाईव्ह येईल, five plus zero plus zero. आता सेवन प्लस फोर एलेवन येईल, एलेवनचा वन इथे पॉईंटच्या खाली पॉईंट, हा वनवरी कॅरी केला, वन प्लस सेवन एट आलं, एट प्लस टू टेन आलं, टेनचा झिरो इथं, हा वनवरी कॅरी केला, वन प्लस फोर फाईव्ह आलं, फाईव्ह प्लस टू सेवन आलं. तर हे याचा ॲन्सर आहे.